ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 3 मधील शांतीनगर रस्त्यावरील सीएनजी पंपला पुरवठा करणारी गॅस पाईपलाईन मंगळवारी दुपारी जेसीबीमुळे लिकेज झाली. यामुळे एकच खळबळ माजली. उल्हासनगर कॅम्प 3 मधील शांतीनगर डॉल्फिन रस्त्यावर सीएनजी पंप आहे. या महानगर गॅस पंपला पुरवठा करणारी सीएनजी गॅस पाईपलाईन जेसीबीचे खोदकाम सुरू असताना लिकेज झाल्याचं आढळून आलं. या सीएनजी गॅस संपूर्ण परिसरात पसरल्यानं सीएनजी गॅसचा उग्रवास हा वातावरणात पसरला. या घटनास्थळी अग्निशमन दलाच्या जवानांनी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. या सीएनजी गॅस पाईपलाईनला केला जाणारा सीएनजी गॅसचा पुरवठा खंडित करून मोठा अपघात होण्यापासून अग्निशामक दलाच्या जवानांनी रोखला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
CNG petrol पंपला जी गॅस पाईपद्वारे गॅस पुरवठा केला जातो ती लाईन या ठिकाणी आहे आणि JCB जे रिपेअर करायला येते ते बरेचसे गॅरेज आहेत, त्या गॅरेजमध्ये रिपेअर करायला आलेल्या JCBला रिपेअर केल्यानंतर तो ट्रायल म्हणून रोडवर ते खोदायला लागला, तर ते खोदताना त्या गॅस पाईपला त्या JCBचा धक्का लागला आणि ती लाईन तुटली. त्याच्यामुळे फायर ब्रिगेडवाले असतील, पोलीस अधिकारी असतील, यांनी तात्काळ त्या HP gas कंपनीच्या कारागिरांना तात्काळ बोलवलेलं आहे. वाल वगैरे बंद केलेत. आता तो फक्त एअर चालला आहे. एक लाईन मला वाटतं ती बंद करायची राहिले. ते युद्ध पातळीवर काम करतायत. सुदैवानं महानगरपालिकेच्या फायरच्या टीमच्या माध्यमातून असो, पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मार्फत असो, तात्काळ याच्यावर उपाययोजना म्हणून पेट्रोलियमच्या अधिकाऱ्यांना बोलवून गॅसच्या लाईनी बंद केल्या. अन्यथा इथे फार मोठा अपघात घडला असता. मी फायरच्या अधिकाऱ्यांचं, पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी सतर्कता दाखवून तात्काळ याच्यावर उपाययोजना म्हणून ते लाईनी बंद केल्या आहेत. एक लाईन राहिली ती पण बंद करायला घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता मला वाटतं परिस्थिती आटोक्यात आलेली आहे. धन्यवाद.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.